नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज ज्येष्ठ नागरिकांच्या तीन सवलतींबाबत बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. साठ वर्षाच्या अधिक असलेल्या व्यक्तींना, वृद्ध व्यक्तींना, ज्येष्ठ व्यक्तींना घरेलू हिंसापासून, घरगुती हिंसेपासून दूर राहण्याच्यासाठी किंवा त्याच्या संरक्षण मिळण्याकामी कायद्यामध्ये तीन प्रकारच्या सवलती दिलेल्या आहेत आणि त्याबद्दल मी बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. पहिलात प्रथम एक आहे, जिवंत असेपर्यंत आपल्या संपत्तीचा अधिकार आपल्याकडे ठेवणं हा एक महत्त्वाचा असा आहे. म्हणजे जोपर्यंत ती व्यक्ती, वृद्ध व्यक्ती जिवंत आहे, त्या व्यक्तीच्या नावावर संपत्ती आहे, जागा जमिनी आहे, तोपर्यंत त्या संपत्तीचा तो अधिकार आपल्याकडे ठेवू शकतो. तो ती संपत्ती कोणाला दान करू शकतो, विक्री करू शकतो. काही लोकांचं असं म्हणणं आहे की वडिलांची, मुलांचं, ज्येष्ठ नागरिक असेल आणि त्यांचे मुलांचा किंवा इतर नातेवाईकांचा त्याच्यावर अधिकार आहे. परंतु नवीन नियमानुसार, कायद्यानुसार ज्येष्ठ नागरिकाला स्वतःच्या संपत्तीचा आपल्या मर्जीप्रमाणे विनियोग करण्याचा अधिकार आहे. तसंच दुसरं आहे वसियत बनवण्याचा किंवा वारसा बनवण्याचा, वारस नेमून देण्याचा हा एक दुसरा अधिकार आहे. कुठलीही ज्येष्ठ व्यक्ती आपला वारसा हा नेमू शकतो. आपले वारस कोण आहेत, आपल्या पश्चात जी कोणी व्यक्ती आहे, मग मुलगा असेल, मुलगी असो किंवा जवळची कोणी नातेवाईक असो, यांना वारस नेमण्याचा अधिकार आहे. आपल्या संपत्तीचा योग्य तो विनियोग करण्याच्या दृष्टीनं तो करू शकतो. आणि तिसरं आहे संपत्ती परत घेण्याचा, कंडिशनल संपत्ती परत घेण्याचा किंवा जे आपण प्रॉपर्टी वगैरे देतो ती परत घेण्याचा अधिकार आहे. किंवा मुलं आपल्याला वृद्धापकाळानंतर आपली सेवा करतील आणि त्यामध्ये आपल्याला जर त्याच्यामध्ये आपली हरसाळ झाली किंवा सेवा केली नाही, मानसिक शारीरिक त्रास मुलांनी दिला, तर ती संपत्ती परत घेण्याचा एक अधिकार आहे. असे तीन महत्त्वाचे अधिकार आहेत आणि या अधिकाराची ज्येष्ठ नागरिकांना कल्पना व्हावी या दृष्टीने प्रयत्न आहेत. कारण बरेच ज्येष्ठ नागरिक आपल्या हयातीमध्ये आपली असलेली सर्व संपत्ती मुलांना, मुलींना वाटतात आणि संपत्ती गेल्यानंतर मुलं त्या पद्धतीनं ती प्र संपत्तीचा लाभ घेतल्यानंतर आपल्या आईवडिलांना किंवा ज्येष्ठांना हेळसांड करतात, दूर ठेवतात, असं प्रकार होऊ नये आणि ज्येष्ठ नागरिकांना होणारा त्रास कमी व्हावा म्हणून सरकारने वेळोवेळी कायद्यात बदल केलेला आहे आणि ज्येष्ठ नागरिकांना जो काही सवलती आहे त्या सवलती देऊन त्यांना या समाजामध्ये शांततेने जीवन जगण्याचा अधिकार दिलेला आहे. त्याचप्रमाणे त्यांची पेन्शन योजना असो किंवा आरोग्याची गोष्ट असो, हे मिळवण्याचा त्यांचा हक्क आहे आणि त्या दृष्टीनं ज्येष्ठ नागरिकांना वेळोवेळी सरकार हे हक्क दिलेले आहेत आणि ज्येष्ठांनी या संदर्भात विचार करावा. आपल्याला दिलेल्या अधिकाराचा वापर ज्येष्ठ करू शकतात. म्हणून आपल्याला आपल्या जिवंत असेपर्यंत आपल्या संपत्ती आपण विकू शकतो किंवा दान करू शकतो. तसंच दिलेली संपत्ती कंडिशन आधार आपण दिली तर ती परत घेऊ शकते. आणि दुसरं असं की आपल्याला जे पेन्शन्स आहे त्या पेश पेन्शन योजना वगैरे मिळवणं हे आपला हक्क आहे आणि हक्क मिळवण्यासाठी आपल्याला कायदेशीर सरकारनं अधिकार दिलेले आहेत आणि त्याची जाणीव वृद्धांनी घ्यावी आणि आपलं जीवन यशस्वी करावं. याबद्दल आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.